आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
अकोला जिल्हा सामान्य महिला रुग्णालयात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सुरू करण्यात आलेल्या ई निविदा प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार व अनियमितता उघडकीस आली असून त्यामुळे आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. या गंभीर प्रकरणात तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात आलंय. जिल्हा महिला रुग्णालयातील नवजात शिशु गहन चिकित्सा विभागसाठी आर्थिक वर्ष 2024 ते 25 मध्ये 31 पदांसाठी ई निविदा मागवण्यात आल्या होत्या. मात्र या प्रक्रियेमध्ये अत्यंत अपारदर्शक पद्धतीनं नियमांचं उल्लंघन झाल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता वाशिमचे भाजपा आमदार श्याम खोडे यांनी हे प्रकरण विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात उचलून धरलं. त्यानंतर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले. चौकशी अहवालानुसार तिघांवर गंभीर आरोप सिद्ध झाले आहेत. डॉक्टर तरंग तुषार वारे, जिल्हा शल्यचिकित्सक, डॉक्टर जयंत पाटील, जिल्हा महिला रुग्णालयाचे अधीक्षक, एन डांबरे, प्रशासकीय अधिकारी, तिघांनाही तात्काळ निलंबित करण्यात आलंय. एकूण 72 निविदांपैकी फक्त चार निविदांना अंतिम रूप देण्यात आलंय. त्यातही फक्त दोन निविदाच अधिकृत घोषित झाल्या. संबंधित निविदा निलंबित अधिकाऱ्यांच्या जवळच्या व्यक्तींच्या नावावर असल्याचं स्पष्ट झालंय. यामुळे निविदा प्रक्रियेचा गैरवापर, नियमांचं उल्लंघन आणि सार्वजनिक निधीचा दुरुपयोग झाला असल्याचं निष्पन्न झालंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.